श्रोते हो, लोकमान्य टिळकांनी पुण्यातून सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव आता आंतरराष्ट्रीय झाला आहे. विविध देशात कशा रीतीनं गणेशोत्सव साजरा केला जातो हे तिथं राहत असलेल्या नागरिकांकडून आपण जाणून घेणार आहोत. MAHARASHTRA सत्संग परिवार, मराठी हिंदू सेवा संघ कराचीमधल्या रत्नेश महादेव मंदिरात गणपती बसवतात. याविषयी कराचीमध्ये राहणारे विशाल राजपूत यांनी आकाशवाणीला सांगितलं.
पाकिस्तानमध्ये पार्टिशन पासून गणपती उत्सव साजरा केला जातो. नाईक फॅमिली यामध्ये आघाडीवरती आहे. आज पण आम्ही गणपतीची पूजा केली. माझे ब्रदर इन लॉ मूर्ती बनवतात, त्यांनी आम्हाला मूर्ती दिली. आम्ही दीड दिवसाचा गणपती बसवतो. गणपतीची तयारी आम्ही आधी आधी महिनाभरपासून सुरू होते. मोदक प्रसाद आम्ही घरी बनवतो आणि गणपतीचे भजन सत्संग सगळ्या साजरा केला जातो.